आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
स्वराज्य मित्रमंडळाच्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मुलींची बाजी, जिल्ह्यातील 166 स्पर्धकांचा सहभाग. गावची खबर न्यूजने घेतलेल्या वृत्तांतानुसार खोपोली मोगलवाडी येथील स्वराज्य मित्र मंडळाने सालाबादप्रमाणे याही वर्षी 16व्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील 166 स्पर्धकांनी भाग घेतला. यावेळी रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थ्यांनी हजेरी लावून आपल्या अंगी असणाऱ्या गुणकौशल्य दाखवले व मान्यवरांची वाहवा मिळवली.
पाहत होते आतुरतेने वाट सर्वजण या मंगलमय दिवसाची, पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी कुमारी शौर्य अभय पंडित, फर्स्ट बी, JCMM school, खोपोलीची विद्यार्थिनी, करते भाषणाला सुरुवात, करते भाषणाला सुरुवात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज आपण हा दिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करत आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असला तरी या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाली आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आज आपण इथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेले आहोत. आजचा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे, पण स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. जाने इतने मन मिटे हैं, जाने इतने मन मिटे हैं, तब हमने आजादी पाई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज.
या कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभेचे अध्यक्ष किरण ठाकरे, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्हा महिला अध्यक्ष अश्विनीताई पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, भाजपा खोपोली महिला अध्यक्षा अश्विनी अत्रे, आधार प्रतिष्ठान चौक अध्यक्ष प्रभाकर देशमुख, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, तसेच माजी नगरसेवक किशोर पानसरे, माजी नगरसेवक मनीषा यादव, मोगलवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर देशमुख, रवींद्र म्हात्रे, श्याम म्हात्रे, श्री कल्पेश लवंशी, श्री रमेश निकम, पत्रकार श्री भाई ओहाळ, श्री प्रशांत गोपाळे, श्री संदीप ओहाळ, सौ सारिका सावंत, सौ संतोषी म्हात्रे, योगेश वाघमारे, समाधान दिसले, रवींद्र मोरे, जयवंत माडपे व खोपोलीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या स्पर्धेत गट क्रमांक पहिली ते चौथी प्रथम क्रमांक कुमारी कार्तिकी मंगेश माळी, चौक, द्वितीय क्रमांक कुमारी सान्विका सदानंद खैरे, खोपोली, तर तृतीय क्रमांक कुमारी हर्षिता अनंत खांडेकर, पनवेल, उत्तेजनार्थ कुमारी काव्या अनिल घाडगे, चौक, उत्तेजनार्थ कुमार अंश अरुण दिवेकर, खोपोली. गट क्रमांक पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक आविष्कार प्रकाश शेजवळ, खोपोली, द्वितीय क्रमांक तनिष्का प्रदीप देशमुख, खोपोली, तृतीय क्रमांक शरीर सचिन वारे, खोपोली, तर तृतीय क्रमांक आराध्य शेखर पाटील, पोयनाड, उत्तेजनार्थ निधी निधी शैलेश गंभीर, खोपोली. गट क्रमांक आठवी ते दहावी प्रथम क्रमांक तन्मय प्रदीप देशमुख, खोपोली, द्वितीय क्रमांक सिद्धी श्रीकृष्ण आगासे, खोपोली, तर तृतीय क्रमांक वर्धा मदन ओक, खोपोली, उत्तेजनार्थ आदिती विलास भोईर, पनवेल, उत्तेजनार्थ समृद्धी उमेश खैरनार, खोपोली. तर गट क्रमांक खुला गट प्रथम क्रमांक प्रथमेश धायगुडे, खोपोली, द्वितीय क्रमांक अंकिता खांडीलकर, खोपोली, तृतीय क्रमांक रोशनी सावंत, पेन, उत्तेजनार्थ रोहन देशमुख, महाड, उत्तेजनार्थ हरिभाऊ खरात, पनवेल. या सर्व यशस्वी स्पर्धकांना आधार प्रतिष्ठान चौक अध्यक्ष प्रभाकर देशमुख, भारतीय जनता पार्टी खोपोली महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे, सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा देशमुख, अनिता धाईजे, कार्यकर्ते प्रभाकर देशमुख, वेक्टर अकॅडमीचे संचालक ऋषिकेश गोसावी सर, सामाजिक कार्यकर्ते रमेश निकम, अनिल बोभाटे, कल्पेश लोवंशी, अमित पाटील, प्रवीण चितळकर, प्रल्हाद अत्रे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले आहे. तर या स्पर्धेला पर्यवेक्षक म्हणून प्राध्यापक ननावरे sir, Ajay Bhoir sir, Vishal Ushire sir, Sudhakar Bhat Pote sir, Shri Omkar Khandagale sir, Nikhil Tharkude sir, Avinash More sir, Chetan Mohite sir यांनी काम पार पाडले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष प्रदीप देशमुख, आकाश क्षीरसागर, प्रवीण पवार, सुनील पाटील, योगिता पवार यांनी मेहनत घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेश्मा प्रदीप देशमुख व आभार सुनील जाधव यांनी केले.
हा कार्यक्रम होतो. या देशातील सर्वच हुतात्म्यांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. आपण पाहतोय की देश हा वेगळ्या उंचीवर जाताना आपल्याला दिसतोय आणि ह्या देशामध्ये सर्वसामान्य कुटुंबातले तरुण कुठेतरी वक्ते व्हावे, कुठेतरी चांगल्या व्यासपीठावर जावे, हा उद्देश ठेवून हा कार्यक्रम नेहमी हे लोक यशस्वी करतात. या मंडळाचं आपण खरोखर कौतुक करायला पाहिजे. माझा अनुभव मी सांगतो. मी राजकारणात अपवादाने आलो. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला तरुण. मला आमचे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आम्ही कामानिमित्त भेटायचो.
आणि मला त्यांनी सांगितलं की कर्जतमध्ये राज्यात सत्ता आली 2014ला भाजपची, कर्जतमध्ये पक्ष पाहिजे तसा वाढत नाही. कर्जतमध्ये कोणतरी एक चांगला तरुण कोणीतरी पुढे येऊन मेहनत घेणारा आणि धावपळ करणारा पाहिजे, तर तू मला त्याच्यामध्ये दिसतोय. तर मी तेव्हा ठेकेदारी करायचो आणि ठेकेदारच्या निमित्ताने मी त्यांच्याकडे जायचो. मग त्यांनी मला सांगितलं की तू ह्या कामाला लाग. तर मला वाटलं नव्हतं कधी मी ह्या कुठल्या व्यासपीठावर भाषण करेन, पण जर का मी अशा संस्थेमध्ये लहानपणी असतो तर मी चांगला वक्ता झालो असतो. मी तुटक फाटक काय थोडाफार आता बोलायला लागले. आज 4 वर्ष 5 वर्षापूर्वी तर मला काही बोलता येत नव्हतं. आणि छोटी मुलगी एवढं चांगलं 1 वर्षाची मुलगी बोलते, तर ती एवढ्या 40-42 वर्षानंतर कशी असेल, कुठल्या हुद्द्यावर असेल, याची आपण देखील विचार.